हायड्रोजन वॉटर प्लांट शरीराच्या विविध रोगांवरील एकमेव उपाय आहे, असे प्रतिपादन लाईफ केअर रिसर्च अँड टेक्नॉलॉजीचे CEO वैभव राव यांनी केले. ते दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघात प्रथमच उभारलेल्या प्लांटच्या उद्घाटनाप्रसंगी मार्गदर्शन करताना बोलत होते. सर्वप्रथम दर्यापूरचे ठाणेदार संतोष राव यांनी फीत कापून हायड्रोजन वॉटर प्लांटचे उद्घाटन केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवासेना जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील कावडकर, गाडगे महाराज मिशनचे संचालक गजानन देशमुख, महाउद्योजकता प्रकल्प अधिकारी नेत्रदीप चौधरी, महाविकास केंद्र अमरावती आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या प्लांटचा शुभारंभ झाला. आमदार बळवंत वानखडे हे उद्घाटक म्हणून होते. मात्र ते धारणी येथे गेले असताना त्यांच्या शुभेच्छा असल्याचे प्रास्ताविक करताना संचालक अरुण घोटकर यांनी सांगितले. दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील हा पहिला रॉयल जल हायड्रोलिक वॉटर प्लांट असल्याचे अरुण घोटकर यांनी सूत्रसंचालन करताना सांगितले व शेवटी आभार सुद्धा त्यांनीच मानले. या प्रकल्पाला महाउद्योजकता विकास केंद्र अमरावती यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी दीपक गवई, मंगेश कावडकर, डॉक्टर VS Sable, Maratha सेवा संघाचे विवेक कावडकर, रोहिणी फाउंडेशन दर्यापूरचे अध्यक्ष किशोर ठाकूर, प्रगतशील शेतकरी ठाकरे व इतर मान्यवर उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.